लातूर जिल्ह्यातील औसा येथे शिवसेनेच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन. लातूर जिल्ह्यामध्ये भारत मातेचे शूरवीर जवानाने त्याग, बलिदान, समर्पणाची भावना घेऊन देश सुरक्षित ठेवल्याबद्दल नमन करण्यात आले. शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आदेशावरून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांच्या नेतृत्वाखाली लातूर जिल्ह्यामध्ये तिरंगा रॅलीचे नियोजन करण्यात आलेले होते. आज औसा शहरामध्ये तिरंगा रॅली घेण्यात आली. यावेळी भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन करून औसा शहरातील ग्रामीण भागातील माजी सैनिक, सीमेवर असणाऱ्या सैनिकांचे माता पिता, वीरमाता यांचा शिवसेनेच्या वतीने शाल हार देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी माजी सैनिकांचे प्रतिनिधित्व करणारे कॅप्टन कमलाकर सूर्यवंशी म्हणाले की आज आम्ही धन्य झालो. देशाच्या संरक्षणासाठी लेकरं बाळं सोडून कुटुंबाची पर्वा न करता देशाचे संरक्षण हेच आमचे ध्येय ठेवून आम्ही सीमेवर लढलो. परंतु आज शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख शिवाजी माने साहेब, तुम्ही आमचा केलेला सत्कार, दिलेला सन्मान आम्ही कधीच विसरू शकणार नाही. होय, आजपर्यंत असा सन्मान, असा सत्कार आमचा कुणीही केलेला नव्हता. त्याबद्दल मी आमच्या संघटनेच्या वतीने शिवसेनेचे मुख्य नेते शिंदे साहेब व आपले आभार मानतो. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने म्हणाले की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमचे शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी आम्हा तमाम पदाधिकाऱ्यांना, शिवसैनिकांना तिरंगा रॅली काढून भारताच्या सीमेवर लढलेल्या सर्व सैनिकांचे, लढत असलेल्या सैनिकांचे, सैनिकांच्या माता पित्यांचे, वीर माता वीर पत्नींचे आभार मानून त्यांना शौर्य गाजवण्यासाठी तिरंगा रॅलीच्या माध्यमातून प्रोत्साहन देण्यासाठी गावोगाव जाऊन धन्यवाद माना असा आदेशच दिलेला आहे. त्या अनुषंगाने आज तिरंगा रॅलीच्या निमित्ताने इथे जमलेल्या सर्व माजी सैनिक, सैनिकांचे माता पिता, वीरमाता यांना मी साष्टांग दंडवत घालून तुमचे लाख लाख आभार मानतो. कारण या भारतावर आतापर्यंत मोठे चार आक्रमण पाकड्यापासून झालेले आहेत व तसेच छोट्या मोठ्या अनेक कुरापती झाल्या. मुंबईवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, संसदेवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, परंतु या पाकड्याचे मनसुबे तुम्ही सर्व जवानांनी उलथवून टाकले. या रॅलीमध्ये घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसैनिक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.